अमरावती जिल्ह्यातल्या परतवाडा येथील नवरंग मंडळाच्या वतीने परतवाडा ते चिखलदरा येथील प्रसिद्ध देवी मंदिराच्या दर्शनासाठी भव्य महापदयात्रा निघाली होती. यावर्षी कोरोनाचे निर्बंध हटविल्याने भाविक भक्तांमध्ये खूपच उत्साह पाहायला मिळाला. महोत्सव समितीच्या वतीने परतवाडा ते चिखलदरा महापदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या महापदयात्रेमध्ये तब्बल वीस ते तीस हजार भाविक सहभागी झाले होते. नवरंग मंडळाच्या वतीने तेरा वर्षांपासून परतवाडा ते चिखलदरा महापदयात्रेचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी ही एकोणतीस सप्टेंबर रोजी महापदयात्रा सकाळी चार वाजता नवरंग मंडळ येथे महाआरती करून महापदयात्रेला सुरुवात झाली. ही महापदयात्रा परतवाडा ते धामणगाव गढीमार्गे चिखलदरा अशी बत्तीस किलोमीटरची होती. अमरावतीच्या जिल्हाधिकारी यांनी एका दिवसासाठी चिखलदरा मार्ग वाहतुकीसाठी बंद करून दुसऱ्या मार्गाने वाहतूक वळविली. या महापदयात्रेमध्ये भाविकांसाठी परतवाडा ते चिखलदरापर्यंत विविध ठिकाणी लंगर, आरोग्य सुविधांचे स्टॉल्स, ॲम्ब्युलन्स सेवा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विविध संस्थांकडून नाश्त्याची व्यवस्था तसेच दानदात्यांच्या वतीने पदयात्रेतील भाविकांसाठी फराळाचे वाटपसुद्धा करण्यात आले. कुणी भक्तांच्या पायाची मालिश करून दिली. विशेष म्हणजे यावर्षी महापदयात्रेत जनुना येथील बाळूमामांचा रथ भाविकांचा आकर्षण ठरले. या महापदयात्रेमध्ये अनेक दिंड्या डीजेच्या तालावर जय मातादीच्या जयघोषाने पूर्ण पर्यटन नगरी दुमदुमली होती. नवरंग मंडळाची ही महापदयात्रा अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये प्रशंसनीय ठरताना दिसत आहे. S N news network Achalpur Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा हा वृत्तांत.